आपलं शहर, आपली गल्ली, आपला विकास हे फक्त शब्द नाहीत, ही आपली जबाबदारी आहे. गेल्या काही वर्षात आपण अनेक गोष्टी अनुभवल्या. पाणी टंचाई, रस्त्याची अवस्था, बेरोजगारी आणि विकासाच्या नावाखाली होणारे राजकारण, युवकांना नोकरीच्या आणि उद्योजकांना संधी साधून देईल. महिलांसाठी मी नवीन नवीन योजना आणेन. छोटे छोटे उद्योग त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मला उमेदवारी प्राप्त झालेली आहे, त्याबद्दल मी पक्षाचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार, मी विक्रम डोके आणि आपण बघत आहात ताईसाहेब सरकार हा विशेष कार्यक्रम आणि आपल्यासोबत आहेत भावनाताई यादव. या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांतर्गत यांना उमेदवारी मिळाली आहे आणि त्यांनी उमेदवारी अर्जसुद्धा दाखल केला आहे. आता आपण जाणून घेऊया त्यांचा पुढील प्रवास कसा असणार आणि या निवडणुकीच्या माध्यमातून ते जनतेपर्यंत कशा प्रकारे पोहोचणार आहेत. एक खास मुलाखत भावनाताई यादव यांच्यासोबत.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
नमस्कार. आपलं शहर, आपली गल्ली, आपला विकास हे फक्त शब्द नाहीत, ही आपली जबाबदारी आहे. आज मी तुमच्यासमोर तुमचीच एक महिला म्हणून उभी आहे, जो नगर परिषदमध्ये निवडणुकीत उमेदवार म्हणून उभी आहे. गेल्या काही वर्षात आपण अनेक गोष्टी अनुभवल्या. पाणी टंचाई, रस्त्याची अवस्था, बेरोजगारी आणि विकासाच्या नावाखाली होणारे राजकारण या सगळ्याचं समाधान एक प्रामाणिक विकासबुक आणि पारदर्शक व्यवस्थित आहे. मला संधी द्या, जेणेकरून तुमचं मत तुमच्या शहराच्या प्रगतीचं बळ बनेल. मी वचन देते, प्रत्येक वार्डाच्या नियोजनबद्ध विकास करेन. स्वच्छ आणि सुरक्षित शहर निर्माण करण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. युवकांना नोकरीच्या आणि उद्योजकांना संधी साधून देईल. महिलांसाठी मी नवीन नवीन योजना आणेन. छोटे छोटे उद्योग त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेन. आपलं शहर बदलायचं असेल तरच आज जो निर्णय आहे तो तुमच्या हातात आहे. या निवडणुकीत तुमचा पाठिंबा, तुमचं मत आणि तुमचा विश्वास मिळावा हीच माझी विनंती आहे तुम्हाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मला उमेदवारी प्राप्त झालेली आहे, त्याबद्दल मी पक्षाचे खूप खूप आभार मानते. या संधीचं मी नक्कीच सोनं करण्याचा प्रयत्न करेन. माझं जे शिक्षण झालेलं आहे ते इंजिनिअरिंग झालेलं आहे. अमरावती युनिव्हर्सिटीमधून मी पासआउट आहे. माझे फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे, माझे वडीलसुद्धा प्रिन्सिपल होते, माझा भाऊसुद्धा सामाजिक कार्यामध्ये आहे, माझे वडीलसुद्धा सामाजिक कार्यात आहे. तसेच जे सासरचे पण आहे, सासरे माझे बंडूभाऊ यादव हे पण सुद्धा सामाजिक कार्यामध्ये 30 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये कार्य करत आहेत. ते शिवसेना पक्षाचे पक्षनेते आहेत.
माझं जे शिक्षण झालेलं आहे त्याचा जनतेला फायदा व्हावा म्हणूनच मला अशी इच्छा झाली की बा आपल्या शिक्षणाचा फायदा जनतेला व्हावा, त्यासाठीच आपण कार्य करायला पाहिजे आहे.